माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ संचलित महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेत नवगतांचे स्वागत एका सुंदर उपक्रमाने करण्यात आले. शाळेची घंटा घणघणली, चिमुकल्या बालगोपाळांची शाळेत येण्याची लगबग, नव्याने प्रवेश घेतलेल्या छोट्या गटातील चिमुकल्यांचे डोळ्यात आलेले आनंदाश्रू आईबाबांच्या विरहाचे व शाळेच्या पहिल्या दिवसाचे देखील होते. नवगतांच्या स्वागतासाठी शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ केलेली सुंदर आरास, फुलांच्या पायघड्या, रंगीबेरंगी कमानीतून विद्यार्थी शाळेत येताच शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर, शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला औक्षण करून भेटकार्ड दिले. पहिलीमध्ये नव्याने आलेल्या विद्यार्थ्यांच्या बसण्याच्या बाकावर सुंदर सजावट केली होती. नवगतांच्या स्वागतासाठी भारतातील उत्कृष्ट कामगिरी केलेली रत्ने डॉक्टर APJ Abdul Kalam, Lata Mangeshkar, सैनिक, शेतकरी, पोलीस, साहित्यिक, भारतमाता या वेशभूषेत आले होते. आजची ही छोटी फुले उद्याच्या भारताचे स्वप्न आहेत. मिले सूर मेरा तुम्हारा या गीतातून विद्यार्थ्यांनी उद्याचा भारत कसा असेल यांचे नृत्य आविष्कारातून सादरीकरण केले. जगदीश खेबुडकर यांच्या गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा या गीतातून बोध घेऊन हा वसा पुढे चालवण्याचा संकल्प विद्यार्थ्यांनी केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीक्षा चौधरी या विद्यार्थिनींनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हर्ष दुधे हे होते. मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांची संकल्पना महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने साकार झाली. शाळा समितीचे अध्यक्ष सचिनजी मंत्री यांनी विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी जान्हवी अजोतीकर, महेश विद्यालयाची मी मुख्याध्यापिका आहे. 15 जून 2024 शनिवार रोजी राज्यातल्या सर्व शाळांचा पहिला दिवस. आज महेश विद्यालयामध्ये इयत्ता पहिलीमध्ये नव्याने आलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने आम्ही केले. कार्यक्रमाची संकल्पना होती असा घडला भारत. भारत देशामध्ये असलेल्या अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर व्यक्ती यांचा आदर्श मुलांच्या समोर असावा या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केले होते. नव्यागतांचे स्वागत शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारातून करण्यात आले. मुलांना औक्षण केले, सुंदर असं भेटकार्ड मुलांना दिला. त्या क्षणी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद विलक्षण मनाला भावणारा असा होता. कार्यक्रमामध्ये मिले सुर मेरा तुम्हारा ही संकल्पना विद्यार्थ्यांनी सादर केली आणि भारतातील आपण सर्वजण एक आहोत, आपल्या भारतातल्या अनेक दिग्गज व्यक्तींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे आपण वाटचाल करायची आहे असा संदेश या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना देण्यात आला. समीक्षा या विद्यार्थिनीने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शाळेतील सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाची तयारी केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते हर्ष दुधे यांनी विद्यार्थ्यांना उत्तम असं मार्गदर्शन केलं. आजच्या ह्या कार्यक्रमाप्रसंगी शाळा समितीचे अध्यक्ष सचिनजी मंत्री उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीने नवागताचे स्वागत एका वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून महेश विद्यालयामध्ये सादर केले.